वक्तव्य केलं. लाडक्या बहिणींमुळे विकास निधी मिळण्यास उशीर होत असल्याचं दत्ता भरणेंनी सांगितलंय. यापूर्वीही त्यांनी लाडकी बहीण योजनेमुळे निधी उशिरानं मिळत असल्याची खंत बोलून दाखवली होती. तर छगन भुजबळांनीही या योजनेमुळे तिजोरीवर ताण येत असल्याची कबुली दिली. आता सरकारमधले मंत्रीच अशा प्रकारे वक्तव्य करत असतील तर ही योजना मंत्र्यांनाच नकोशी झाली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता सरकारमधूनच कुठेतरी नाराजी व्यक्त केली जाते का, असा सवाल जनतेकडून उपस्थित होतोय. मंत्री dattatray bharane यांनी देखील मोठं वक्तव्य केलं. त्याचबरोबर मंत्री chhagan bhujbal यांनी देखील दोन दिवसांपूर्वीच या संदर्भात वक्तव्य केलं होतं. आणि या बातमीसोबतच आता या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक.